छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कळवण हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याचे विशेष महत्त्व असल्यामुळे श्रावण या पवित्र महिन्यानंतर भाद्रपद महिन्यातील चौथ्या दिवसापासून गणेशोत्सवाला प्रारंभ होतोय. अवघ्या दहा दिवसांच्या कालावधीवर येऊन ठेपलेला गणपती उत्सवाची लगबग मंडळाकडून सुरू असताना दिसत आहे. कारण म्हणजे मागील वर्षापेक्षा यावर्षी अकरा दिवस लवकर गणपती बाप्पांचं आगमन होणार असल्यामुळे गणपती मंडळ, बँड पथक, ढोल ताशे बुकिंगसह सजावटीसाठी सरसावले असून मूर्तिकार्य बाप्पांच्या मूर्तीवर अखेरचा हात फिरवताना दिसून येत आहे. गणेश चतुर्थी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. याप्रमाणे गणेश चतुर्थी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारपासून साजरी केली जाणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी गणपती बाप्पा अकरा दिवस आधीच विराजमान होतील. या दिवशी गणेशाची पूजा आणि प्रतिष्ठापना केली जाईल, तर गौरी गणपती विसर्जन हे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल, तर अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. सहा सप्टेंबर या अकरा दिवसांनी गणपती बाप्पांचं विसर्जन होईल. या निमित्ताने बाप्पांची मूर्ती बनवण्याची लगबग टप्प्यामध्ये सुरू असून त्यामुळे मूर्ती कारागिरांनाही अधिक वेळ कामासाठी घ्यावा लागतोय. मागील वर्षी सात सप्टेंबरला गणेशोत्सवाला सुरुवात झाली होती, तर सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी होती. यावर्षी मात्र अकरा दिवस गणरायाचा मुक्काम राहणार असून मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी बाप्पांचे अकरा दिवस अगोदरच आगमन होणार असल्याचं आतापासूनच मूर्तिकारांबरोबर मंडळी दे मंडळी देखील तयारीला लागलेत. मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचे भाव वाढल्यामुळे कलरसहित शेडू मातीसारख्या कच्च्या मटेरियलमध्ये अधिकचा खर्चास भर पडल्यामुळे मूर्ती विक्रीमध्ये वाढ झाली आहे. कळवण तालुक्यासह देवळा, सुरगाणा तालुका तसेच वणी, अभोणा, कणाशी, डांग सौंदाणे येथील होलसेल आणि किरकोळ विक्रेत्यांची बुकिंग सुरू असून बाप्पांचं आगमन जवळ आल्यामुळे मूर्त्यांवर अखेरचा हात फिरवला जातोय.
गणपति की मूर्ति बना रहे हैं. एक फीट से लगा के दस बारह फीट तक मूर्ति उपलब्ध है. और यहाँ पे अभी गए दस पंद्रह दिन से बारिश बहुत तेज़ ज़्यादा था. हमारे इस बारिश की वजह से काम में थोड़ा बहुत ज़्यादा दिक्कत आया और अभी चार पाँच दिन से ठीक ठाक है, नॉर्मल है, तो काम नाइट दिन करके काम करना पड़ रहा है. और अगले साल दो हज़ार चौबीस से इस साल गणपति महोत्सव का ग्यारह दिन बहुत नज़दीक आ गए, कम गिर गए, इसलिए हमारे को काम में भी बहुत समस्या हो रही है. और रही बात खर्चा, एक मूर्ति में छोटी का कम खर्चा आता है, बड़ी का कम ज़्यादा बढ़कर खर्चा, जैसे साइज बढ़ता है जैसे ज़्यादा खर्चा आता है. और इस साल मेरे को कलर हमको लगा है कि कलर में भी ज़्यादा भाव बढ़ गया है, पीओपी प्लास्टर ऑफ पेरिस में भी भाव बढ़ गया है, इसलिए मूर्ति का मार्जिन इस साल थोड़ा भाव बढ़ने के कारण हमको भी थोड़ा मार्जिन बढ़ाना पड़ेगा.
नहीं, इस में तो कुछ दिक्कत नहीं है, थोड़ा बहुत नॉर्मल बजट में उन्नीस बीस ऊपर नीचे होगा, लेकिन कोई दिक्कत तो कोई आने वाली है नहीं। और फिनिशिंग, कलर, पेंटिंग में भी अभी इस साल अच्छा देने वाले हैं, लेकिन दिन नज़दीक आने से हमारा का काम बहुत फास्टिंग है। पंद्रह लोग हैं, पंद्रह कारीगर है सर।
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.